तर मंडळी, आपला मेन्यू आलाय. आपल्याला भजे, मटकी पण दिली बरं का, एकदम भारी फ्रेश अशी मटकी आहे.
नवीन मेनू आहे.
आणि शेवगा हंडी पण आहे, पाहू शकता शेवगा हंडी. आणि बकेट भरलेली आहे, सोपं नाही विषय, हार्ड आहे. आणि मस्तपैकी अशी प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि बकेट भरून खायचं. आणि अनलिमिटेड आहे बरं का, अनलिमिटेड 150 रुपयामध्ये असं मस्तपैकी घ्यायचं. आणि हे बघा, एक भाकर डायरेक्ट, एक विषय नाही, एक भाकरीचा असा गावाकडल्या म्हणजे गावाकडं असं शहरामधल्या. दादा तुम्ही पैठणचे आहेत का?
पैठण.
किती क्वालिटी तुमची, म्हणजे यांची किती टाईप आहे इथे?
10-15.
हा का? आणि क्वालिटीमध्ये काही बदल दिसतोय का?
एकच नंबर.
एकच नंबर आहे. मग दुसऱ्या मित्रांना काय सांगता बरं तुम्ही इकडे आलो, शेवगावमध्ये आलो, 100% काय सांगणार?
शिंगोरी आमटी.
सासरवाडीमध्ये यायचं. तर हे बघा, हे आनंद घेतात आणि आपण 100% आनंद घेणारच आहे. एकदम भारी अशी क्वालिटी आहे शिंगोरी आमटीची, पाहू शकता तुम्ही. तर आपलं आता चला रेडी करू आपण आपले ताटं आणि ताट घेऊन येऊ. तुम्ही बाकीच्यांना काय सांगणार येण्यासाठी, काय कसं काय क्वालिटी?
आम्ही कोणाला सांगणार का, सासरवाडी हॉटेलमध्येच आमटी खायला जायचं.
100%.
100% तिथं क्वालिटी.
आवर्जून.
आवडलं.
दादा तुम्ही काय सांगणार सासरवाडीच्या हॉटेल?
हप्त्यातून एकदा दोनदा येतच असतो.
हप्त्यातून दोनदा. तुमचं काय म्हणणं आहे सांगा ना. चांगली असं आहे का? बरोबर, ठीक आहे.
रुपये नाही घेता आपल्याला शाखा ओपन करून दिली.
म्हणजे आता तुम्हाला सांगता, हा बरोबर आहे यांचं. आता सध्या कसा फॅट निघाला माहिती आहे का, शाखा द्यायची असली तर आधी पैसे घेतात, बरोबर आहे ना?
लाख रुपये घेतात.
हा, 2-2.5 लाख रुपये. तसं म्हणजे तुम्ही फ्रीमध्ये तुम्ही शाखा चालू करून देतात, बरोबर आहे. हे फ्रीमध्ये तुम्हाला जर म्हणजे लागत असली शाखा तर हे फ्रीमध्ये हे करतात, मग देतात. तर हे मेन मालक आहे, तुम्ही पाहू शकता. बोला. नमस्कार मंडळी, आज आपण चाललो होतो आपल्या तालुक्यामध्ये मित्राला घेऊन. तर म्हणलं थोडंसं नवीन, म्हणजे भरपूर आपण जुना व्हिडिओ टाकला होता शिंगुरी आमटीचा, तर पुन्हा म्हणलं तुम्हाला दाखवू आपण शेवगावची सुप्रसिद्ध शिंगुरी आमटी, ती म्हणजे सासरवाडी. तर पुन्हा एकदा आपण स्वाद घ्यायला चाललो होतो. आपले विठ्ठल शेकडे ते जोडीदार येतं, ते म्हणले आमचा असंच चालूमध्ये प्लॅन झाला, आज शिंगुरी आमटी खाऊ. तर म्हणलं चला मग खाऊ, मग कसं काय ते बी दाखवतो तुम्हाला. आणि कोणी कोणी स्वाद घेतलेला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि तुम्हाला तर दाखवतो काय काय आहे, काय काय मेनू राहतोय आणि कसं काय आणि किती रुपयाला थाळी आहे. पहिली होती 150 रुपयाला, आता किती झाली काय, पण एक नंबर म्हणजे एक नंबरच क्वालिटी, तरी पण तुम्हाला दाखवतो चला. तर मंडळी, अशा प्रकारे आपण हॉटेल सासरवाडीमध्ये आलो. तर आता आज आतमध्ये जाऊ, मस्तपैकी शिंगुरी आमटीचा बेत घेऊ. आपले विठ्ठल सर आणि ते भरपूर आले मंडळी. तर एकदम भारी क्वालिटी आपण आलेलो आहे. तर पुन्हा एकदा आपण आता सासरवाडीचा स्वाद घ्यायला आलो. मस्तपैकी दिसतंय का बॅकमध्ये? तर मंडळी, आपण त्यांचं किचन वगैरे बघू कसं काय चाललंय काय किचनमध्ये. मस्तपैकी किचन आहे. चला आपण किचन दाखवतो मला. मस्तपैकी तयारी वगैरे झाली असं.
मंडळी, आपण पोहोचलो शेवगावमध्ये. तर हे मालक आहेत, यांना विचारू मस्तपैकी आणि किचन पण पाहू त्यांचं. तुम्ही पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, एकदम भारी असं किचन आहे. पुन्हा एकदा आपण त्यांच्या किचनमध्ये जाऊ, कसं काय शिंगुरी आमटीचा बेत बनवतात, भाकरी वगैरे एकदम भारी बनवतात आणि आपण स्वतःच पाहू आता. चला तुम्हाला दाखवतो मस्तपैकी, चला मग. हे त्यांचं पाहू शकता किचन वगैरे आणि भाकरी वगैरे चुलीवरच असतात ना सर? चुलीवर. हे बघा मस्तपैकी, हे बघा रेडी आहे, पातेलं वगैरे रेडी आहे त्यांचं मस्तपैकी, पाहू शकता. आपण शिंगुरी आमटी पाहण्यासाठी आलो, त्यांचा एक रेडी आहे आणि शिंगुरी आमटी एकदम भारी आहे. आपण मागच्या वेळेस पण चव घेतलेली आहे, पण यावेळेस आपण खाण्यासाठी आलो. आता रेडी आहे एक पातेलं, सकाळी पण एक पातेलं आणि भरपूर असा. आणि होय, आणि तुम्हाला एक सांगायचं झालं, त्यांचा एक मसाला पण विकायला आहे बरं का त्यांच्या, आणि त्यांचा संपर्क वगैरे सांगतो. आणि घरगुती पद्धतीने इकडे चुलीवर भाकरी पण तयार आहे, कॅमेरेवाले भाकरी दाखवा चालू आहे कसं, हे पाहू शकता तुम्ही मस्तपैकी त्यांचा भाकरी चालू आहे घरगुती पद्धतीनं. एक नंबर भाकर अशी भाजलेली आहे, कडक मध्ये कडक, विषयच नाही. पाहू शकता तुम्ही कडक भाकर आहे. आणि लसूण वगैरे बघा इकडे, एकदम बाबाची तयारी चाललेली आहे, एकदम म्हणजे टकाटक आणि खटाखट मध्ये तयारी असती झाली, पाहू शकता तुम्ही. चला आपण थोडं त्यांच्यासोबत चर्चा करू आता मेन मालकासोबत, त्यांच्याकडून नंबर वगैरे घेऊ. तर हे पाहू शकता इकडं मसाला वगैरे तयार आहे, रेडी एक नंबर. पाहू शकता आतमध्ये दाखवू फक्त त्यांना मसाला वगैरे दाखव.
हा मसाला आहे.
हा मसाला आहे, जर तुम्हाला लागत असेल तर नक्की 100% संपर्क करा, आपण त्यांच्यासोबत बोलू आणि तुम्हाला संपर्क नंबर पण देऊ. चला आपण हे मसाल्याचे पॅकिंग होत आहे.
हे मसाल्याचे पॅकिंग.
संपला तो सकाळचा संपला.
तर हे पाहू शकता व्हिडिओ कट सरळ.
हो, आपलं हे
तर पाहू शकता. आणि हे जे मेन मालक आहे, तुमचं नाव काय दादा?
माझं आयुष दौंड.
आयुष दमू.
दौंड.
तर तुम्हाला मसाला आणि आपल्याकडे मसाले वगैरे सगळं घरपोच पार्सल मिळतो का?
सर सर्व हो, भेटेल भेटेल.
तर तुमचा नंबर सांगा ना एकदा.
9822131733.
तर हा संपर्क नंबर आहे आणि पत्ता पण सांगा एखादा जर कोणी मिसळ आपलं शिंगुरी आमटी खाण्यासाठी आल्यावर.
आपलं हे मिरी रोड शेवगाव हॉटेल आपलं.
हां ठीक आहे, ठीक आहे.
तुम्हाला आपला मसाला पॅकिंगमध्ये पण भेटेल. आता जवळच्या आपण दुकानात वगैरे पण ठेवणार आहे.
असं आहे का? ठीक आहे, म्हणजे आपलं शेवगावमध्ये सगळीकडे ठेवणार आहे, बाहेर गावी पण.
आपलं पॅकिंग आणि बाहेरगावी सुद्धा, पैठण आपल्या जवळचे गाव आहेत ना, पैठण, पाचोड, बीड, जालना.
हां, जर एखाद्या हॉटेलवर लागत असेल तर तुम्ही देऊ शकता का?
हो, देतात ना. ऑलरेडी भरपूर हॉटेलवाले नेतात आपल्याला.
हा का? तर मंडळी एखादं म्हणजे तुम्ही तुमचं जर हॉटेल असेल तर तुम्हाला इथून मसाला लागत असेल तर नक्की त्याचा संपर्क आहे दिलेला आपण. आणि हे भाऊ येऊ शकता, म्हणजे आता लाईव्ह बघू शकता, हे जे पाचोडवरून आलेले आहेत हॉटेलचे मालक आणि त्यांच्या हॉटेलचं नाव वगैरे विचारू आपण.
हे आमच्या पाचोडचं गिराईक म्हणजे ते हॉटेलवाले. हे आपलंच नाव दिलंय.
थांबा थांबा, असं आहे का?
पाचोडला पण एक शाखा आहे. हां, हेच आपलं सासरवाडी हॉटेल.
तुमची काय शाखेचं नाव काय आहे? सासरवाडी हॉटेल आहे का?
हो, काकाने आपलं चालू केलं ओपनिंग, तिथं चालू करून दिलं आपल्याला.
हां हां
आणि हे म्हणजे कोणतीही म्हणजे हे नाही, काय म्हणते त्याला, फ्रँचायझी वगैरे काही नाही,
हो, नंबर एकदम क्वालिटी आहे आणि पण नाही नाही,
नाहीच नाही, काहीच नाही.
नो, काही रुपया घेत नाही त्यांना.
नाही चालू.
आणि म्हणजे असं म्हणजे याच्या हा हे नवीन झालेलं आहे का?
मसाला पॅकिंग मसाला भेटतो. हा
हे पाहू शकता त्यांचं नवीन क्वालिटी म्हणजे पॅकिंग झालेलं आहे तयार, सासरवाडी मसाला.
मसाला
आणि आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं तेव्हा पॅकिंग नव्हतं आपलं, मला वाटतं.
पॅकिंग होतं आता.
आता पॅकिंग वगैरे केलं आहे त्यांनी.
रजिस्ट्रेशन.
आणि तुम्हाला जर ऑनलाईन लागत असेल तर ऑनलाईनसाठी सुविधा आहे ना, तुमचा संपर्क नंबर त्याने सांगितलेला आहे.
हा
आणि अजून आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये त्यांचा संपर्क नंबर टाकलेला आहे. जर पुन्हा एकदा तुम्हाला लागत असेल तर आपण ह्यावेळेस व्हिडिओमध्ये ॲड केलेला आहे नंबर, तुम्ही त्यावर 100% संपर्क करा. आणि समक्षामध्ये तुम्ही पाहू शकता त्यांची म्हणजे दुसरी शाखा पाचोडमध्ये ना, आणि ते आता सध्या मसाला नाही सध्या
हो, पाचोडमध्ये. पाचोडमध्ये टोल नाक्याजवळ आहे.
टोल नाक्यासाठी अशी का, असं आहे का?
हॉटेलचं नाव सासरवाडीच आहे. एक रुपया नाही घेता आपल्याला शाखा ओपन करून दिली. बाकीकडं ब्रँचला पैसे घेते,
म्हणजे आता तुम्हाला सांगता, हा बरोबर आहे यांचं. आता सध्या कसा फॅट निघालेला माहिती आहे का, शाखा द्यायची असली तर आधी पैसे घेतात, बरोबर आहे ना?
2-2.5 लाख रुपये घेते.
हा 2-2.5 लाख रुपये. तसं म्हणजे तुम्ही फ्रीमध्ये तुम्ही शाखा चालू करून देतात, बरोबर आहे. हे फ्रीमध्ये तुम्हाला जर म्हणजे लागत असली शाखा तर हे फ्रीमध्ये हे करतात, मग देतात. तर हे मेन मालक आहेत, तुम्ही पाहू शकता. बोला बोला,
होतकरू मुलांसाठी आणि म्हणजे ज्यांना रोजगार नाही त्या मुलांसाठी विशेष सहकार्य की त्याचा धंदा सेट होऊपर्यंत आम्ही त्याला मदत करू.
पुढे ना आवाज आवाज. हां
आर्थिक नाही करता आली आमच्या कष्टाने त्याला तो त्याच्या आयुष्यात सक्सेस होईल ह्याप्रमाणे आम्ही त्याला प्रयत्न करू.
बरोबर, हां हां बरोबर आहे.
फक्त आट एकच आहे की तुमचा स्वभाव आम्हाला पटला पाहिजे, अन्यथा
तर हां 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 पाहिजे, बरोबर आहे. हा हे मेन आहे ना, बरोबर आहे बरोबर आहे बरोबर
फेकला जमणार नाही.
हा बरोबर आहे बरोबर आहे.
हा ते खरं जे आहे ते तोंडावर.
हा जे खरं आहे, जे खरं आहे ते सांगितलंय त्यांनी, बरोबर आहे. आपण एक दिवस धंदा टाकतो मध्ये सोडून जायचं हे काय बरोबर आहे? त्यांना आपण डबल त्यांचं डिमांड खराब होतं असं, बरोबर आहे. पण स्वतः आता तो यांच्या आपण पाचोडला जर जायचा संबंध झाला आपला तर यांच्या शाखेला नक्की व्हिजिट करू आणि यांची पण शाखा दाखवू आपण. तर बघू आपण त्यांची क्वालिटी वगैरे जेवणाची कसं काय काय.
आणि हे पण सांगा की बाबा जर समजा ही पण गॅरंटी, हॉटेल जर नाही चाललं तर ते का चालवायचं कसं, तिथपर्यंत आम्ही ते तयारी करू.
बोला. हां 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 ती पण गॅरंटी देता तुम्ही.
6 महिने तुमच्या हॉटेलला गिराईकच आलं पाहिजे इथपर्यंत आम्ही तुम्हाला हे देऊ शकतो.
अरे वा वा वा,
फक्त तुम्ही म्हणजे आम्हाला म्हणजे धोका नाही दिला पाहिजे, नाही तर चांगलं झालं की
हा बरोबर आहे बरोबर आहे बरोबर
काम करायचं आणि
तुम्ही
आहे.
दुसरे कोण काही करायचं माणूस.
हा चल एकच महिना
हा बरोबर आहे. हा तुम्ही कधी शाखा टाकलेली आहे?
आपल्याला एक महिना झाला.
एक महिना झाला का?
हो,
असं आहे का, बरोबर. तर आपल्याला समक्ष जाऊन पाहण्याची आहे, आपण पाहू त्यांच्याकडे जाणं होतं आपलं पाचोडला भरपूर वेळेस जाणं होतंय, पण आजकाल आपल्याला त्यांची शाखा तिथे झालेली आहे.
रविवारी बाजारच्या दिवशी.
तर 100% त्यांच्या शाखाला भेट देऊ आणि आपण आता जेवणाचा आनंद घेऊ, कसं काय क्वालिटी आहे काय आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब.
त्यांचा नंबर घ्या.
ते दाखवा लाईव्ह आता तुम्ही आता ताट चालू.
नंबर
आणि हे बघा म्हणजे लाईव्ह बी आलेले जेवण करण्यासाठी, आपण त्यांना पण विचारू.
यांचा नंबर पण घ्या.
तुमचा नंबर द्या ना, द्या ना. तुमचा नंबर.
आपली शाखा पाचोडमध्ये आहे, टोल नाक्याजवळ. मोबाईल नंबर आहे 9552307652.
हां,
रोड सांगा ना.
रोड कोणत्या रोडला आहे काय?
आपलं संभाजीनगर बीड हायवेला टोल नाक्यावर.
बीड आहे टोल नाक्यावरशी आहे का?
हो, पाचोड.
अलीकडे का टोलच्या?
पाचोड आणि टोलच्या मधामध्ये मेन हायवेला.
बरं बरं, ठीक आहे. तर नक्की तुम्ही पाचोड बीड हायवेने जात असाल तर नक्की 100% भेट द्या. आणि पाचोडमधले आसपास आपले संभाजीनगरचे सगळे बीड हायवेने कोणी ना कोणी जात असेल तर नक्की सासरवाडी हॉटेलला नक्की भेट द्या. तर आता इथं मंडळी भरपूर जेवणासाठी आलेले आहे, त्यांच्या सगळं थोडासा आपण संपर्क करू, कसं काय काय किती वेळेस आलेत. आणि असं नाही का ह्या हॉटेलला 100% दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा लोक जेवणासाठी आवर्जून येतात. तर पाहू शकता हे मंडळी पण शिंगुरी आमटी खाण्यासाठी आलात ना?
हा, आमच्या सैना ट्रॅक्टरचा टाप आहे.
हां,
सैना ट्रॅक्टरचा टाप आहे पूर्ण 15 ते 20 जण.
असं संपूर्ण का? तुम्ही म्हणजे इथं दररोज येतात का असं जेवणासाठी? आज आले म्हणजे असं का?
आज आलो.
मग तो तरी किती वेळेस तुमची इथं येण्याची?
माझी वेळेस जवळजवळ 10-12 वेळेस.
असं का? आमटीची क्वालिटी कसं काय?
एक नंबर आहे.
तुम्ही बाकीच्यांना काय सांगणार येण्यासाठी, काय कसं काय क्वालिटी?
आम्ही कोणाला सांगणार का सासरवाडी हॉटेलमध्येच आमटी खायला जायचं.
100% आवर्जून.
100% तिथं क्वालिटी आवडलं.
दादा तुम्ही काय सांगणार सासरवाडीच्या हॉटेल?
आम्ही तर हप्त्यातून एकदा दोनदा येतच असतो.
हप्त्यातून दोनदा. तुमचं काय म्हणणं आहे सांगा ना.
चांगली आहे, आम्ही इथूनच घेऊन जातो.
चांगले असं आहे का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तर आता यांचे ताट वगैरे रेडी झालेत. आता इकडं ताट वगैरे रेडी झालेलंच आहे आणि यांचं म्हणजे संपत आलंय. कसं काय शिंगोरी आमटी कसं काय झाली?
एक नंबर आहे.
आता कुठून आलाला तुम्ही?
नाही पण
दैपळवरून आहे का? किती वेळेस बरं तुम्ही शिंगोरी आमटी खाण्यासाठी आलेली?
4-5 वेळा झाले.
असं का? क्वालिटी कसं काय?
एक नंबर.
म्हणजे क्वालिटीमध्ये बदलच नाही, हाय तीच क्वालिटी असं आहे.
नाही नाही, आहे तीच क्वालिटी.
दादा तुम्ही पैठणचे आहेत का?
पैठण.
किती क्वालिटी तुमची, म्हणजे यांची किती आहे इथे?
10-15 बार.
हा का? आणि क्वालिटीमध्ये काही बदल दिसतोय का?
एकच नंबर आहे.
एकच नंबर आहे का? मग दुसऱ्या मित्रांना काय सांगता बरं तुम्ही इकडे आलो, शेवगावमध्ये आलो, 100% काय सांगणार?
शिंगोरी आमटी.
सासरवाडीमध्ये यायचं. तर हे बघा, हे आनंद घेतात आणि आपण 100% आनंद घेणारच आहे. एकदम भारी अशी क्वालिटी आहे शिंगोरी आमटीची, पाहू शकता तुम्ही. तर आपलं आता चला रेडी करू आपण आपले ताटं आणि ताट घेऊन येऊ.
गेल्या 40 वर्षापासूनचा अनुभव आहे. आमच्या अनुभवाचा जर तुम्हाला फायदा करून घ्यायचा असेल कोणत्याही प्रकारात, शाकाहारी असो मांसाहारी असो, तुम्हाला जर समजा मिसळ किंवा म्हणजे जर तुम्हाला असं नाश्त्याचं जरी हॉटेल टाकायचं असलं किंवा तुम्हाला चहाची दुकान टाकायची असली तर 110% माझ्या अनुभवाचा तुम्हाला फायदा होऊ शकतो.
हां
तुम्ही येऊन विदाऊट एनी फी तुम्ही येऊन चर्चा बी केली आणि गेले तरी मला त्याच्याबद्दल काही फरक पडत नाही, कारण मी गरिबीतून हा व्यवसाय सुरू करून हे झालेलं आहे.
हा बरोबर
त्याच्यामुळं गरीब व्यावसायिकांनी जर माझ्याकडे येऊन सल्ला घेतला तरी वावगं होणार नाही, तुमचा तोटा होणार नाही.
बरोबर बरोबर आहे.
तुमचं हॉटेल कसं चालवायचं याच्याबद्दल पण गॅरंटी देतो. आणि ज्यांचं हॉटेल समजा आज जर 10,000 गल्ला असेल तर गॅरंटीने सांगतो पुढच्या महिन्यात तुमचा 15,000 गल्ला करून द्यायची बी हे गॅरंटी देतो.
गॅरंटी द्या. तुमचा आज किती मसाला विकला, रोज किती मसाला विकतो बरं ऑनलाईन?
ऑनलाईन दीड क्विंटल टोटल सध्या आमची विक्री आहे रोजचं.
असं आहे का?
आता सकाळी केलता ना तो संपला आमचा.
ऑनलाईनसाठी तुमचा संपर्क सांगा ना आम्हाला पुन्हा एकदा.
ऑनलाईनसाठी माझा नंबर आता पहिला नंबर माझ्या मुलाचा दिला आहे.
हां,
आता माझा नंबर आहे 9762955941.
तर मंडळी तुम्हाला जर मसाला ऑर्डर करायचा असेल तर नक्की आवर्जून या नंबरला संपर्क करा. एकदम भारी असा मसाला आहे. तर मंडळी आपण अशा प्रकारे त्यांच्याकडून आता भरपूर अशी माहिती घेतली. आता त्यांच्या आमटीचा आपण स्वाद तर घेणार आहोत. तर तुम्हाला अजून एक सांगतो, जर तुमच्या गावामध्ये मोठा काही कार्यक्रम केला तर तुम्हाला मसाला लागत असेल तर आवर्जून म्हणजे तुम्ही म्हणता ना मोठ्या म्हणजे मोठ्या कार्यक्रमाला एवढा मसाला कसं काय पुरवते, तुम्हाला तो पण मसाला हे दादा पुरवतील. पुरतो का नाही?
1 लाख माणसापर्यंत
1 लाख माणसापर्यंत, म्हणजे 1 लाख माणूस तुमच्या पंक्तीला असेल तर वन टाइम मध्ये मसाला पुरवतात हे.
ओला मसाला, त्याला ओला मसाला म्हणतात. कोणत्या कार्यक्रमासाठी तिथे येऊन तुम्हाला तेवढा मसाला म्हणजे आम्ही ते करून देणार. तुम्ही फक्त एकच दिवस सांगायचा अगोदर की आमच्या 1 लाख माणसाची ऑर्डर आहे.
तर तुम्ही फक्त म्हणजे एक दिवस आधी ऑर्डर द्यायची. तुम्हाला जर मोठं म्हणजे तुमचे 50,000 असो, 1 लाख माणसाचा स्वयंपाक करायचा असेल तर शिंगुरी आमटीचा तुम्ही फक्त एक दिवस आधी सांगा आणि नक्की संपर्क करा आवर्जून. एकदम भारी क्वालिटी आणि तुम्ही पण शेवगावमध्ये 100% आणि क्वालिटीचा शिंगुरी आमटीचा म्हणजे सासरवाडी शिंगुरी आमटीचा आनंद घ्या. तर चला मग आपण तर घेणारच आहेत आणि आधी पण घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपण दुसऱ्या वेळेस इथं आलेलो होतो आनंद घेण्यासाठी. तर चला मग. तर मंडळी आपला मेन्यू आलाय, आपल्याला भजे मटकी पण दिली बरं का, एकदम भारी फ्रेश अशी मटकी आहे आणि शेवगा हंडी पण आहे, पाहू शकता शेवगा हंडी आणि बकेट भरलेली आहे.
नवीन मेनू आहे.
सोपं नाही, विषय हार्ड आहे. आणि मस्तपैकी अशी प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि बकेट भरून खायचं आणि अनलिमिटेड आहे बरं का, अनलिमिटेड 150 रुपयामध्ये असं मस्तपैकी घ्यायचं. आणि हे बघा एक भाकर डायरेक्ट, एक विषय नाही, एक भाकरी असा गावाकडल्या म्हणजे गावाकडं असं शहरामधल्या लावून लावून नाही खायची बरं का, आनंद येत नाही. आता चुराचा चर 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 असं एक नंबर बारीक चुरून घ्यायचं. हे बघा आपण चुरीचं आता मस्त. आणि तुम्हाला सांगतो आणि वास तर आता तुम्हाला फोनमधून वास नाही येणार, पण आम्हाला जे नाक असे बधीर झाले वास आणि एकदम म्हणजे खतरनाक तोंडाला पाणी सोडणार तुमचं आणि बघूनच तुम्ही तोंडाला पाणी येणार तुमचा विषयच नाही. पण आवर्जून तुम्ही काय करा, भेट द्या बाबा नक्की शेवगावमध्ये आलो ते पण सासरवाडीला. आता आपण बघा आता मस्तपैकी रगील झेराचा काळ्या मसाल्यामध्ये काला केलाय आणि बघा आता तुम्ही, आणि बघा थोडासा रस्सा घ्यायचा मस्तपैकी वरून बरं का. आणि त्याच्यावर तुम्ही म्हणता ना तर हे काय कांदा आणि लिंबू विषयच नाही. मग ते मटणापेक्षा भारी लागते बरं का, मटणापेक्षा. तुम्ही म्हणता ना आली काय बोलू, मटणापेक्षा म्हणजे खतरनाक म्हणजे खतरनाक. चला मग आता आम्ही सुरू करतो आता एकदम, आणि तुम्ही पण या नक्की भेटायला. चला, हे आमच्या मित्राची का आज दुसरी भाकर चालू झाली. सूर्यो सूर्यो सूर्यो, तुझी झाली का दुसरी? कस काय क्वालिटी, कस काय?
दोन कंप्लीट झाल्या, एक नंबर.
खरंच क्वालिटी बरं का. मग आपण तर विषयच नाही. मग आता तिसरी चालू आहे, आता तिसरी खायची लय जबर. आणि तुम्हाला सांगतो, त्यांनी शेवगा अंडी आणि मटकी सोबत दिली आणि भजे, यार खतरनाक म्हणजे खतर.
रस्सा नुसता प्यावाच वाटतोय.
ही बकेट मटणापेक्षा.
मटणापेक्षा एक नंबर, एक नंबर.
अहो ही बकेट आम्ही सवती घेतली होती भरून, संपली. आता हे आहे का, हे शेकडे घेणार आता. घ्या शेकडे. शेकडे काय सांगणार दुसऱ्याला, आवर्जून यायचं का नाही?
इतके जबरदस्त आहे ना भाजी, तर नुसती भाजी बेवडते, भाकरी कमी आणि भाजी जास्त बेवडते.
हां, होय होय होय, बाय बाय.
इतकी जबरदस्त भाजी.
एका प्लेट सांगू का त्याला? प्लेट सांगतो.
हा, प्लेट सांगू, तिच्यात आपण जायच्या टायमिंगला स्पेशल पेणार आहे.
हां, अयो बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा, एक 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 प्लेट.
बघत राहा बघत राहा, एक नंबर क्वालिटी. आणि आवर्जून या बरं का नक्की.
आपल्या सासरवाडीत अशी सोय होत नाही अशी शिंगुरी आमटी इथं या सासरवाडीत, शेवगावच्या सासरवाडीत, खरंच सासरवाडी
म्हणजे शाहूगावच्या शेकडे बरोबर आहे, तुमच्या सासरवाडी दिली.
नंबर एक सोय इथं होती शेवगावची सासरवाडी धाबा म्हणजे
हां,
आपली सासरवाडी.
एक नंबर एक तर. हा, ही खरी सासरवाडी इतकी नंबर एक भाजी होती ना, अशी भाजी मटणाची कशीच नाही होत.
ही आपली खरी सासरवाडी. नाही नाही बरोबर, व्हेज, प्युअर व्हेज.
Pure veg म्हणजे व्हेज आणि अशी जबर.
आणि 150 रुपयात अनलिमिटेड, किती भाकरी खा.
<laughs> काय देता? तर बरोबर आहे, आपण तर तीन हाणल्यात भाऊ, जबरदस्त घामाघूम झालो. तर अजून आता बघू, आता शक्यता कमी आहे, पण एक नंबर क्वालिटी, खतरनाक म्हणजे खतरनाक. आणि तुम्हाला मसाला बी घरपोच मिळतोय बरं का, संपर्क करा. जेवण झालंय, जोडीदाराचं जेवण चाललंय अजून, पण मी हातात अर्धा तास वास घेतोय, अजून वास जायना, एवढा भयान असा वास येतो यार, खतरनाक म्हणजे खतरनाक. शेकडे भाकर घ्यायची का?
नको नको, व्हेज झाल्या तीन झाल्या तीन.
हा, बकेट संपली, अजून प्यायची.
वर फुल झाली.
अरे खरंच संपली, खरंच संपली. मी वाटलं दाखवू का नको, पण खरंच संपली त्यांनी बकेट टाकली. चौथी बकेट आणली बरं का, म्हणजे क्वालिटी म्हणूनच आणली, विषय नाही. तर आपण आता शेवट आपण आपल्या मालकाला भेटायला जाऊ, म्हणजे मालकाला काय क्वालिटी काय नाही सांगू आपण. पण खरंच एक नंबर क्वालिटी. आपलं मस्तपैकी जेवण झालंय आणि क्वालिटी एक नंबर आहे बरं का, म्हणजे 100% म्हणजे 100% आपण गुण देऊन टाकले तुमच्या शिंगुरी आमटीला, तुम्हाला सांगतो. आणि खरंच त्यांनी तुम्हाला नंबर दिलेला आहे, खरंच तुम्ही आवर्जून, त्यांचे तर ऑलरेडी मसाले जातात, पण आजचा आपला पुन्हा एकदा शिंगुरी आमटीचा व्हिडिओ झालेला आहे आणि आवर्जून तुम्ही त्यांच्या नंबरला संपर्क करा आणि शिंगुरी आमटीचा मसाला घेऊन जा, तुम्ही बनवून खा. आणि तुम्हाला जे बोलले ते म्हणजे नवीन आपल्याला तुम्हाला जर नवीन शाखा ओपन करायची असेल तर हे मसाले वगैरे सगळं म्हणजे तुम्हाला सगळी व्यवस्था सांगणार.
सगळं पूर्ण म्हणजे सहकार्य करणार आहे तुम्हाला. फक्त तुम्ही शाखा घ्या आणि नंबर करा, नंबरवर फोन करा आणि तुम्ही चर्चा करून घ्या. तर भेटत राहू आपण पुन्हा एकदा यांच्या हॉटेलला. आणि हे आता बोलले मला आपण नवीन काहीतरी चालू करणार आहे, पण आता हे तुमच्यासाठी सरप्राईज राहणार आहे. आपण त्याच टायमाला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे नवीन काय चालू करणार आहे नेमकं, म्हणजे नवीन असा मोठा धमाकाच म्हणायचं अशा प्रकारे देणार आहेत हे म्हणले. आणि मग मला सगळं म्हणजे ते बोलले तुम्हाला पण सांगणार नाही मी काय आहे पण युनिकमध्ये, पण एकदम भारी युनिक बनवणार आहेत. तर तुमच्यासाठी म्हणजे ही सरप्राईज राहणार आहे. तर पुढच्या वेळेस आपण व्हिडिओ घेऊन येणार आहे तो, तर नक्की बघत राहा. आणि आजचा शिंगुरी आमटीचा व्हिडिओ नक्की लाईक आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करत चला, कारण काय आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत चला. म्हणजे शिंगुरी आमटी आपली शेवगावमधली फेमस म्हणजे आहेच ऑलरेडी ना, अजून फेमस कशी होईल तुमच्या ताकदीवर झाली पाहिजे. तर धन्यवाद मंडळी, धन्यवाद.